आप्पा जे मावळ मतदारसंघाचे लोकसभेचे उमेदवार आणि मोदींच्या नेतृत्वाखाली आणि जी निवडणूक लढत आहेत आणि तिसऱ्यांदा ते त्यांची हॅट्रिक होणारच आहे, यात काही वाद नाही आहे. कारण त्याचं असं आहे, आता आम्ही देवळमध्ये तुम्ही आमची इथं जी प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण आलात, त्याच्यामुळं तुम्ही विचारलं म्हणून आम्ही सांगतोय. देवळमध्ये आता आम्ही लक्षात येतं की आमच्या जे जो मोठा गंभीर प्रश्न आहे, ज्यामुळं ते रेड झोन बाधित जे लोक होते, त्याच्यामुळं लोकांना घरं बांधता येत नव्हती, डेव्हलपमेंट होत नव्हतं. त्याच्यामुळं रेड झोनचा प्रश्न आपण संसदेमध्ये मांडून काही लोकांना काही उद्योगधंदे करणाऱ्या जे बांधकाम व्यावसायिक आहे आणि सर्वसामान्य लोक जे 1 गुंठा 2 गुंठा करून जे घर बांधत होते, जे रेड झोनमध्ये बाधित होते, अशा लोकांना घर बांधण्याची त्यांना संधी मिळाली. आणि मोठे मोठे या ठिकाणी गृहप्रकल्प उभा राहिले. त्याचं कारण एकच आहे, श्रीरंग आप्पा बारणे हे कारण आहे. आणि आमच्या देऊळमध्ये ज्या झोपडपट्टी, 18 झोपडपट्टी आहेत, ती मी ऐकलं आहे आता चर्चेमध्ये की आता नंतर त्या झोपडपट्ट्यांचं पुनर्विकास करून हाय त्या ठिकाणी गोरगरिबांना तिथं घरं बांधून देण्याचा त्यांचा मानस आहे, असं आम्ही चर्चेतून ऐकले. तसेच अमृत महोत्सवानिमित्त आम्ही पेपरमध्ये वाचले की ते गेल्या एक महिन्यापूर्वी देऊळ रेल्वे स्टेशनचं कायापालट होणार आहे, त्याची बी चित्रफत देवळमध्ये प्रसिद्ध झाली, पेपरला बातमी वाचले ते वाचले. आणि पिंपरी चिंचवडमध्ये पासपोर्टचं कार्यालय लोकांना इथून 25-30 किलोमीटर जावं लागत होतं आणि खूप एका पासपोर्टचा लोड होता. आता लोकांना ऑनलाईन घर बसल्या जवळ असल्यामुळं पासपोर्टची पण कामं व्हायला लागल्यात आणि कॉन्क्रीटच्या रस्तीकरणची कामं झाल्यात, सोसायटीमध्ये गट्टू बसवण्याची कामं झाल्यात आणि आपण महिलांसाठी सबलीकरणाचे जे बी काम चालू केलेले आहे, विधवा पेन्शन असेल, महिलांना अनुदान असेल, रोजगार असेल, तसंच अपंगासाठी पण आपण खूप खूप साहित्य बी इथं देवळमध्ये वाटलेलं आहे. अपंगांचं पण या ठिकाणी सबलीकरण झालेलं आहे. तसेच वृद्ध वयोश्री योजनेचे बी त्यांनी या ठिकाणी हजारो फॉर्म भरून त्यांना 3000 रुपये काहीतरी त्यांच्या अकाउंटला दरवर्षी जमा होणार आहे, असं पण या ठिकाणी आम्ही चर्चा ऐकतोय. तर असं आप्पा हे माणूस आम्हाला अशी राजकारणी म्हणून वाटत नाही, ते समाजकारणी आहेत. आणि कोणा राजकारणी लोक आम्ही बघतो काय की जरा एक पद मिळलं, प्रतिनिधित्व, लोकांना त्रास देण्याचं काम करतात. पण श्रीरंग आप्पा बारणे हे सर्वसामान्यामध्ये मिसळणारा व्यक्तिमत्व आहे. लोकांच्या वाढदिवसाला, लग्नाला, दहाव्याला, कोण दुःखासुखात असेल आप्पा तिथं हजर असतात. एवढ्या मतदारसंघाचं काम ते, एवढा मोठा मतदारसंघ तरी वेळ देतात लोकांना आणि फोनवरती अवेलेबल असतात. आणि त्यांच्या ज्या ऑफिसमध्ये कार्यरत असलेले लोक आहेत, त्यांचे PA वगैरे, ते देखील जनतेचं काम एकदम मी बघतो की हेरगिरीने हेरगिरीने काम करतात, लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम करतात. म्हणून काम श्रीरंग आप्पा बारणे हे शिवसेनेचे उमेदवार आहे, त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे आणि ते खरंच मताधिक्याने निवडून येणार आहे. कारण मोदीचं पण नेतृत्वाखाली असल्यामुळं मोदी साहेबांचा पण त्यांना फायदा होणार आहे.